गेले सहासष्ट सालापून ती दहा अकरा गावं पवार साहेब हाच आमचा पक्ष, पवार साहेब सोडून दुसरा माणूस कुणी नाही, त्या
नाही.
आम्ही गेलोय नाही कोणाकडे,
परिस्थितीवर आहे
पवार साहेबांनी दगड दिला तरी आम्ही त्याला मतदान करतोय.
कधी गेलोय नाही कोणा.
ही परिस्थिती.
साहेबांनी दगड दिला ना त्याला आम्ही मतदान करतोय, मग ते दगड असू द्या,
कारण ज्या माणसाने महाराष्ट्र घडवलेला आहे, कारण आम्ही पाहतोय आता आमचा ऐंशी ब्याऐंशी वय आहे, तर ह्या महाराष्ट्रामध्ये पिंपळगाव जोगापासून तर तुमच्या राधानगरीपर्यंत एकवीस धरणं आहेत, कोणत्या माईच्या पुतानी खडा उच्चारला नाही पवार साहेब सोडून.
पक्षावर नाही मतदान, साहेबांच्या निष्ठेवर.
मग त्यावेळेस यशवंतराव चव्हाण असेल, वसुंधरा असेल, ह्या मंडळींनी कामं केली आणि तेच पवार साहेब आता आहेत, ते आहेत पवार साहेब आहेत तोपर्यंत काहीतरी होईल आमच्या अकरा गावाचं, म्हणून आम्ही तळमळ करतोय.
हा, हे सभापतीला विचार, सभापती आहे शिरूर तालुक्यात.
ते हे सभापती आहे शिरूर तालुक्यात.
शिरूर तालुका
काय पवार साहेबांचे एक जुने म्हणजे कार्यकर्ते आहात, समवयस्क आहात, आता हे वळसे पाटील हे पवार साहेबांना सोडून गेले, त्याचं काय होईल?
हा हो हो हो.
फटका बसेल का काय होईल त्यांना?
नाही, कसं आहे, सर्वसाधारण जनता ही पवार साहेबाला मानणारी आहे, त्याच्यामुळं जनता ही कार्यकर्त्यापेक्षा पवार साहेब ज्यांनी महाराष्ट्र घडवला त्याच्यामुळं पवार साहेबांना जे सोडून गेलेत ना त्यांना तशी अडचणीत यावं लागेल, अशी परिस्थिती आहे.
नाही, यांना त्यांनीच घडवलं.
सर्वसाधारण ही जनचर्चा, चौकातली चर्चा जी म्हणतो ना आम्ही, पारावरची पारावरची चर्चा एक पवार साहेब ही चर्चा आहे.
बरं, दिलीप वळसे पाटलांचं वागणं तुम्हाला पटलं का?
वागणूक पटलं, पण अं, शेवटी चुकले, शेवटी चुकले ना. सोडायला नको होतं, सोडून गेले.
विकास कामं करायला गेलोय मी असं म्हणतो.
अं, काय ते विकास काम, विकास काम आता आम्ही करणारच आहे ना.
पण ज्यांच्यामुळं ज्यांच्या लक्षामुळं विकास कामं झाली त्यांना सोडलं म्हणजे यांच्यापेक्षा दुसरा विकास करणारा कोण आहे?
नाही बरं, मुळात साहेब काय झालं माहिती आहे का, आमचा जो शिरूरचा पट्टा आहे हा औद्योगिक क्रांती असेल तर तुमचं बागायत क्षेत्र असेल, दुष्काळी समजला तालुका तालुका जवळजवळ आता एक नंबर आमचा तालुका बागायतमध्ये गेला. चार जागावर सोडली तर पूर्ण तालुका बागायत झाला.
बारा बारा गाव
आणि एवढे मोठी एम I D C आमच्या तालुक्यात झाली की रांजणगाव झाले ते, हां तुमचं सणसवाडे झाले, ग्रोथ एरिया पण तयार झाला, त्याच्यात शैक्षणिकसुद्धा फार मोठी प्रगती झालेली आहे.
रांजणगाव साहेबांनीच केली,
आणि बा बापू साहेबांच्यामुळं बापू साहेबांनी आम्ही त्या ठिकाणी कॉलेज उभं केलं, त्याचं I T I आणले. ते केवळ साहेबांची कृपा आहे. जे जे झाले आत्तापर्यंत जवळजवळ ऐंशी सालापासून जे जे झाले ते पवार साहेबाशिवाय कुणीच केलेलं नाही आणि ज्यांनी केले ते पवार साहेबांच्या माध्यमातूनच केले.
साहेबांच्या कुणीच काय केलं नाही,
त्यामुळं दुसऱ्या श्रेय द्यायची काही गरज नाही.
गरज नाही,
आणि वळसे पाटलाचा प्रश्न तुम्ही जो विचारला, कदाचित त्यांची वैयक्तिक अडचण असेल किंवा त्याला काही त्यांना काही इतर अडचणी आल्या असतील, पण सर्वसाधारण संपूर्ण महाराष्ट्राची म्हणण्यापेक्षा आपल्या सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्याचे असेल किंवा इतर कार्यकर्त्यांचं एक असं आज जजमेंट होतं की सगळे गेले तरी काय हरकत नाही, पण वळसे पाटील जाणार नाहीत.
पण दिलीप पाटील जाणार नाही.
जाणार नाही.
पण काय त्यांची वैयक्तिक अडचणी, काय त्यांच्या भानगडी ते आपल्याला माहीत नसल्यामुळं गेले ते, तर त्यांचा विषय आहे, त्यामुळं आपल्याला त्याच्यात जास्त काय बोलणं योग्य होणार नाही ना.
हा,
तर आता अनेक जे लोक सोडून गेलेले आहेत ती लोक परत शरद पवारांकडे यायला तयार आहेत. काय वाटतं तुम्हाला अशा लोकांना परत शरद पवार?
नाही, घेणार नाही, घेणार नाही.
सरसकट नाही घेतलं पाहिजे.
बर.
त्याच्या
पवार साहेब पहिल्या चुका केल्या तर आता परत कसे काय घेतील?
नाही, त्याच्यात एक मुद्दा आहे साहेब की ज्यांनी निधीच्या लालचीने किंवा इतर विकास कामाच्या दृष्टीने गेलेत सध्या, आता त्यांना माहिती आहे की आता विका महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्याच्या आधी हाताला लागेल तर घ्या आणि निवडणुकीला सामोरं जा, असे काही लोक गेलेले आहेत.
आणि परत यायचं आणि परत जायचं.
आणि काही लोक आता ते काय तुम्ही खोके बिके चाललेच ना आपलं, त्याच्यामुळे गेले असतील. पण शक्यतो वळसे पाटलांची मला वाटतं वय खोका बिका विषय नाही, वैयक्तिक त्यांची काहीतरी अडचण असावी त्याच्यामुळे ते गेले असतील.
वळसे पाटील कशामुळे गेले काय वाटतं? ईडी चौकशी वगैरे काय?
असंच असं ते का आम्हाला स्पष्ट बोलता येत नाही, कारण ते आमचे नेते आहेत ना, त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे, त्यामुळे स्पष्ट न बोलता कदाचित तसं असू शकतं.
मुलाखत बी झाली, किरकिर गट होऊन बी गेला. या या लवकर या, झालं सविस्तर चर्चा झाली.
आणि तशी लोकांच्या मध्ये कुजबूज आहे.
सुरुवातच आपल्याला केली साहेब बोलले आमच्याशी सगळं.
तेवढं पाणी झालं.
पण हे नक्की आहे की साहेबांच्या पाठीमागे जी लोकांची भूमिका आहे किंवा लोकांना ज्या साहेबांच्याबद्दल आपुलकी आहे, ती तुम्ही किती योजना आणल्या, लाडकी बहिणांना नाहीतर लाडक्या भावांना काही जरी आणलं तरी साहेबांच्या जे निष्ठा आहे ती अजिबात इकडे तिकडे होणार नाही.
या या, आम्ही थांबतोय तर या.
त्यामुळे जे आता आपण पाहिलं बारामतीला जानकरांच्या विरोधात केवळ नव्वद हजारांनी सुप्रिया सुळे आल्या आणि घरातलेच विरोध असताना सुद्धा दीड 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 लाखाच्या मताने येतात. याचा अर्थ काय?
निष्ठा.
साहेबांना तर लोक त्या ठिकाणी भेटत पण नव्हती का, तर त्यांचा दबाव यांचा दबाव, पण मतदान साहेबांनाच केलं लोकांनी, साहेबांना बघूनच सगळं होणार. आणि आता सुद्धा भविष्यामध्ये महाविकास आघाडीचेच सरकार येणार आहे. तुम्ही लिहून ठेवा, किती योजना येऊ द्या आणि किती भानगडी होऊ द्या, काय फरक नाही पडत तरी लोकांना चांगलं माहिती झालं कामाचा कोण आहे, बोल घेवडा कोण आहे, बाजार बुनका कोण आहे, हे सगळं लोकांना माहिती आहे. त्यामुळे जे काही गेलेत ते काही बाजार बुनके असे गेले.